Peek Pani powered by Nature Care फर्टिलायझर्सचे green harvest special दर्जेदार सेंद्रिय खत.
पंढरपुरात कमी कालावधीचं पीक घेण्याकडे शेतकऱ्यांचा कल वाढतोय. त्यामुळं यावर्षी 6,500 हेक्टरवर विविध कडधान्यांची खरीप हंगामामध्ये लागवड करण्यात आली आहे. यामध्ये सर्वाधिक 2400 एकरावर उडीदाची लागवड झालेली आहे.
महिने काय तर आज किती तारीख?
वाशिम भाजी बाजारात लिलावामध्ये शेतकऱ्यांचा कष्टानं पिकवलेला भाजीपाला कमी दरानं विकला गेलाय. भेंडी, बटाटा, पानकोबी, शेवगा यासह इतर भाजीपाल्याला किलो मागे केवळ 12 ते 15 रुपये दर मिळाल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर नाराजी उमटली आहे. धुळ्यात गेल्या 2.5 महिन्यांपासून समाधानकारक पाऊस पडला नाहीये, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. तर तुरळक पावसाच्या अपेक्षेवर शेतकऱ्यांनी खरीप पिकांचीही लागवड केली, मात्र पाऊस नसल्यामुळे खरीप पिकांची स्थिती बिकट झाली. धुळ्यात केळी पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे, त्यामुळे केळीचं पीक धोक्यात आलं. हवामानातील बदलामुळे केळीवर करपा रोग आलेला आहे. या करपा रोगामुळे केळी उत्पादनात 50% घट होत असते. या रोगावर फवारणीचा कुठलाही फायदा होत नसल्याने शेतकऱ्यांनी सांगितलं.